नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासावर निघणार आहोत जिथे आपण एका अदृश्य जगाचा शास्त्रज्ञ बनण्याचा संपूर्ण आराखडा पाहणार आहोत. चला तर मग सूक्ष्मजीवशास्त्राच्या पदवीच्या दुनियेत जरा डोकावून बघूया.
हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, नाही का? आणि याचं उत्तर सूक्ष्मजीवशास्त्रातील बॅचलर ऑफ सायन्स म्हणजे BSc डिग्रीच्या रचनेतच दडलेलं आहे. ही पदवी म्हणजे जणू काही त्या अदृश्य जगाचा एक नकाशाच आहे. बरं, तर ह्या प्रवासाची सुरुवात होते हे समजून घेण्यापासून की हे क्षेत्र इतकं महत्त्वाचं का आहे. म्हणजे जग अदृश्य असलं तरी त्याचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम प्रचंड मोठा आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सूक्ष्मजीवशास्त्र म्हणजे त्या लहान लहान जीवांचा अभ्यास जे आपल्या आजूबाजूला अक्षरशः सगळीकडे आहेत. हे एक असं जग आहे जे आपल्या आरोग्यापासून ते पर्यावरणापर्यंत प्रत्येक गोष्टीवर प्रभाव टाकतं.
आणि गंमत म्हणजे ही पदवी फक्त एकाच रस्त्याकडे जात नाही, तर अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांचं प्रवेशद्वार आहे. औषध निर्माण असो, शेती असो किंवा मग अन्न प्रक्रिया, ह्या एका पदवीतून कितीतरी वेगवेगळ्या संधींची दारं उघडतात.
चला आता बघूया की या सगळ्याचा पाया कसा रचला जातो. म्हणजे एका सूक्ष्मजीवशास्त्रज्ञाचा कौशल्याचा जो भक्कम पाया असतो तो कसा तयार होतो. हे ते ज्ञान आहे जे प्रत्येक शास्त्रज्ञासाठी अत्यावश्यक आहे.
तर सगळ्याची सुरुवात होते ती अगदी मुळापासून. पदवीमधले जे मेजर कोर कोर्सेस आहेत ना, तेच वैज्ञानिक शब्दसंग्रह आणि संकल्पना शिकवतात. इथूनच खऱ्या अर्थाने एक वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हायला लागतो.
एक उदाहरण घेऊया. सूक्ष्मजीवशास्त्राची मूलतत्वे या कोर्समध्ये विद्यार्थी जीवसृष्टीला अगदी बेसिक लेव्हलवर समजून घेतात. म्हणजे प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक पेशींमध्ये नेमका काय फरक असतो, एकाची रचना इतकी साधी आणि दुसऱ्याची इतकी गुंतागुंतीची का, अशा प्रश्नांची उत्तरं इथे मिळतात.
आता एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न, हे सूक्ष्मजीव जगतात कशावर, म्हणजे त्यांचं जेवण काय? मायक्रोबियल न्यूट्रिशन या मॉड्यूलमध्ये हेच शिकवलं जातं. आणि हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच ज्ञानाच्या आधारावर त्यांना प्रयोगशाळेत कसं वाढवायचं हे ठरतं.
चला आता येतोय या प्रवासातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, जिथे पुस्तकातलं ज्ञान प्रत्यक्ष कृतीत उतरवलं जातं, म्हणजे थिअरीमधून प्रॅक्टिकलकडे. या कार्यक्रमाच्या उद्दिष्टांमध्ये काय म्हटलंय बघा, हे वाक्यच सगळं सांगून जातं. ही पदवी फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर प्रत्यक्ष कौशल्य विकसित करण्यासाठी आहे. आणि यातला महत्त्वाचा शब्द आहे प्रावीण्य मिळवणे.
Basic skills of microbiology laboratory या कोर्सच्या आधारे ही एक सोपी प्रक्रिया पाहूया. निर्जंतुक जागा तयार करण्यापासून ते मायक्रोस्कोपखाली विश्लेषण करण्यापर्यंत या प्रत्येक पायरीतूनच या पदवीचं प्रात्यक्षिक स्वरूप किती सक्रिय आणि रोमांचक आहे हे लक्षात येतं.
आणि नुसती प्रक्रिया शिकून भागत नाही, तर ऑटोक्लेव्ह, बायोसेफ्टी कॅबिनेट, मायक्रोस्कोप यांसारखी महत्वाची उपकरणं हाताळण्यात पारंगत व्हावं लागतं. हे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर हे आहे प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण.
बरं, आतापर्यंत आपण लॅब आणि अभ्यासाबद्दल बोललो, पण हे सगळं आपल्या रोजच्या आयुष्याशी कसं जोडलेलं आहे? चला, आपला दृष्टिकोन थोडा मोठा करूया. आपल्याला वाटतं की मायक्रोबायोलॉजी म्हणजे काहीतरी खूप किचकट आणि वेगळं, पण तसं नाहीये. मायक्रोबायोलॉजी इन एव्हरीडे लाईफ हा कोर्स हेच दाखवून देतो की हे विज्ञान आपल्या किती जवळ आहे, अगदी स्वयंपाकघरापासून ते सौंदर्य प्रसाधनांपर्यंत.
हे किती इंटरेस्टिंग आहे बघा. दही, इडली, डोसा बनवण्यामागे काय सायन्स आहे किंवा आपल्या स्वयंपाकघरातले मसाले बॅक्टेरियाला कसे रोखतात, या सगळ्या सामान्य वाटणाऱ्या गोष्टीमागे ठोस वैज्ञानिक कारणं आहेत आणि ती इथे शिकायला मिळतात.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हे फक्त सूक्ष्मजीवांबद्दल नाहीये. आजच्या काळात विज्ञानासाठी आवश्यक असलेली इतर कौशल्यही तितकीच महत्वाची आहेत आणि तीही इथे शिकवली जातात. आजच्या काळातल्या सायंटिस्ट म्हणजे फक्त टेस्ट ट्यूब आणि मायक्रोस्कोप नाही, तर तो एक डेटा ॲनालिस्ट आणि प्रेझेंटरसुद्धा असतो. त्यामुळे कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्ससारखा कोर्स खूप महत्त्वाचा ठरतो, जिथे डेटा विश्लेषण आणि सादरीकरणाचं कौशल्य शिकवलं जातं. तर मग या सगळ्या शिक्षणानंतर या प्रवासाच्या शेवटी काय आहे? चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया, म्हणजेच करिअरच्या संधी. हा चार्ट बघा, यातून आपल्याला या पदवीचं एक पूर्ण चित्र मिळतं. यात थिअरी आहे, प्रॅक्टिकल स्किल्स आहेत आणि व्यावसायिक विकासासाठी लागणारी इतर कौशल्यही आहेत. एक अगदी संतुलित दृष्टिकोन इथे दिसतो. 132 हा फक्त एक आकडा नाहीये. ही त्या 4 वर्षांच्या मेहनतीची, त्या ज्ञानाची आणि त्या कौशल्यांची पोचपावती आहे. हे या पदवीची सखोलता दाखवतं. आणि या सगळ्या मेहनतीनंतर पुढे काय? तर संधींचा खजिनाच समोर उभा राहतो. राष्ट्रीय संस्थांमध्ये रिसर्च करण्यापासून ते खाजगी लॅबमध्ये शास्त्रज्ञ बनण्यापर्यंत अनेक उज्ज्वल मार्ग पदवीधरांसाठी खुले होतात.
तर मग हाच तो प्रश्न आहे जो हा अभ्यासक्रम आपल्यासमोर ठेवतो. जगाच्या मोठ्या समस्यांना सामोरं जायला तयार आहात का? एका वेळी एका सूक्ष्मजीवाच्या मदतीने. कारण सूक्ष्मजीवशास्त्रातील करिअर हीच जबरदस्त संधी उपलब्ध करून देतं.